संत तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत आपण आहोत आणि हाच पाटसपासून तर baramati पर्यंत 6 पदरी रोड जो आहे तो शेळके कन्स्ट्रक्शन यांनी केलेला आहे आणि येणाऱ्या वारकऱ्यांसाठी 35,000 पाण्याच्या बॉटल, खिचडी वाटप केली जाते. आपल्याबरोबर शेळके आहेत, आपण बातचीत करणार आहोत. हा पालखी मार्ग सुरुवातीला कसा होता आणि आता जर पाहिलं तर हा 6 पदरी झाला आहे, वारकरी मोकळ्यापणाने चालत आहेत.
बरोबर आहे. सुरुवातीला आम्ही प्रथमतः मी शेळके ग्रुपच्या वतीनं तुकाराम महाराज पालखी मार्गाच्या सर्व भाविकांचे मनापासून शुभेच्छा देतो, आभार मानतो का ह्या रस्त्याचं काम करण्याची संधी माझ्या कंपनीला मिळाली. पूर्वी हा रस्ता एकदम सिंगल होता, तो आता 6 लेनचा रस्ता तयार झालेला आहे आणि हा 2 वर्षाचा याला पिरियड असताना हा रस्ता मी एक 18 महिन्यामध्ये पूर्ण केलेला आहे. याच्यामध्ये जवळजवळ शासन 4 ते 5 महिन्याचा पिरियड आम्ही कमी केला. याच्या मोबदल्यात शासनाने आम्हाला बोनस डिक्लेअर केलेला आहे आणि तो आम्हाला लवकरच मिळणार आहे. तसेच हा पूर्वी एकदा छोटा रस्ता असताना लोकांच्या वारकऱ्यांची फार मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती, ती आता हा प्रशस्त मार्ग तयार झाल्यामुळं त्याचं समाधान आम्हाला फार मोठं लाभलेलं आहे आणि ते करण्याची संधी आम्हाला मिळाली. त्याच्यामुळे आम्ही अगदी ह्या सगळ्या कार्यक्रम.
पण ह्याच रोडवरून काम पूर्ण झाल्यानंतर वारकरी जातायत, ही कितवी दुसरी दिंडी असेल?
हो, ही वारकरी रस्ता पूर्ण झाल्यापासूनची ही दुसरी दिंडी आहे. त्याच्या अगोदर पहिल्या वर्षामध्ये अर्धवट रस्ता होता आणि त्यावेळेला मी सांगितलं होतं आणि मी चॅनलला सुद्धा सांगितलं होतं की हा रस्ता मी पुढच्या वर्षी पूर्ण झालेला दिसेल. त्याप्रमाणे
आनंद वाटतोय का हा रस्ता पूर्ण झाल्याचा?
हो, हा रस्ता पूर्ण झाल्याचा मला भयंकर आनंद वाटतो आणि समाधान वाटतं का एवढं चांगला रस्त्याचा आणि तुकाराम महाराज पालखी मार्गाचा विठुरायाचे म्हणजे काम करण्याची संधी मला या रस्त्याची मिळाली, त्याबद्दल मी खरंच समाधान आणि धन्यवाद समजतो.
नक्की आपण जर पाहिलं तर या ठिकाणी शेळके कन्स्ट्रक्शनच्या वतीनं आणि ग्रुपच्या वतीनं वारकऱ्यांसाठी पाणी वाटप जे आहे ते सुरू आहे. येणाऱ्या वारकऱ्यांसाठी केळी वाटप आहे. त्यामुळं हा रस्ता जो आहे तो वेळेच्या अगोदरच शेळके ग्रुपने पूर्ण केल्यामुळं सरकारकडून त्यांना जो बोनस आहे तो दिला जाणार आहे. त्यामुळं ही नक्कीच अभिमानास्पद गोष्ट जी आहे ती शेळके ग्रुपसाठी आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन आदर्श कटकेसह सागर आव्हाड, saam TV.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.